नमस्कार. लहानापासून ते वृद्धापर्यंत गाढविणीचे दूध पिण्याचे फायदे ऐकून तुम्हाला धक्का बसेल. nanded शहरात एक आवलिया एक गाढवीण घेऊन फिरत असून खोकला, दमा, सर्दी, पोटाचे आजार, न्यूमोनिया इत्यादी आजारावर गाढविणीचे दूध रामबाण उपाय असल्याचे असे त्यांचे मत आहे. जवळपास वीस एम एल दुधाची किंमत दीडशे रुपये व चाळीस एम एल दुधाची किंमत तीनशे रुपये आहे.
गाव बेळी आहे, मुखेड तालुका. आम आमच्याकडे दूध भेटते, गाढविणीचं दूध, लहान लेकरापासून तर मोठ्या माणसापर्यंत. खोकला येईना, दम येईना, धाप येईना, पोटातलं येईना, निमोनिया येईना, सर्दी होईना, अलर्जी होईना, चांगलं असतंय दूध लहान लेकरापासून तर मोठ्या माणसापर्यंत.
तर या दुधाचे फायदे काय आहेत?
फायदा काय, लहान लेकरापासून तर मोठ्या माणसापर्यंत सर्दी येईना, खोकला येईना, पोटातलं येईना, कफ होईना, निमोनिया येईना, ताप येईना. मोठ्या माणसाला खोकला असलं, दम असलं, धाप असलं, सर्दी असलं, अलर्जी असलं, सर्व पोटातलं मळ जाते निघून.
बरं, भाव काय रेट?
लहान लेकराला दोनशे रुपये, मोठ्या माणसाला तीनशे रुपये.
म्हणजे माप माप
मापं राहतात. लहान ले छोटा माप घेतला दोनशे रुपये, मोठे माणसं मोठ्या माप घेतलं तर तीनशे रुपये. हे मापं राहतात, छोटे मोठे मापं दोन राहतात.
वर करा.
हे मोठं माप घेतलं तर तीनशे रुपयाला, हे हे घेतलं तर दोनशे रुपये.
फक्त दोनशे रुपये आणि तीनशे रुपये.
हां, दोनशे आणि छोट्याला दोनशे, मोठ्याला तीनशे रुपये.
बरं, हे किती वेळ पिवावं लागते दूध?
हे तीन टाईम पिवावं लागतं आहे, तीन टाईम, सकाळी, दुपारी, संध्याकाळी.
तीन टाईम. हमारे पत्रकार.
ओके.